दादू नक्की चांगली झाली आहे. मग दादू काय म्हणणार? तुमचं नाव काय दादू? समीर सुनील. कितीला आहे तुम्ही? नववीला आहे. मी ऐकलं तुम्हाला आर्मीमध्ये जायचंय म्हणे. हा का हो?
तुमचे आशीर्वाद असले तर जाऊ ना.
हा. नमस्कार, जय श्री महाकाल, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI आणि खूप खूप स्वागत करते तुमचं तुमच्या आवडत्या महामंडलेश्वर SHIVLAXMI आईसाहेब या चॅनलवरती. आपण परवाच्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओखाली बऱ्याच कमेंट्स आल्या. म्हणजे जवळपास मी तुम्हाला सांगते 302 कमेंट्स आहेत. किती? 302 कमेंट्स आहेत. आणि त्यातल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे की राजेश्वरीच्या बाबतीमध्ये विचारलं होतं. आता त्याच व्हिडिओमध्ये सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न दुसरा की समीर दादा यांना काय झालं होतं आणि ते कसे एक्सपायर झाले, आणि तिसरा प्रश्न तेजस आणि त्याच्या मिसेसबद्दलचा. तर आता दुसरा जो प्रश्न आहे, समीर दादाला काय झालं होतं, या प्रश्नाचं मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि तेजस अर्थात रुद्राचे मम्मी पप्पा कुठे आहेत, ते काय करतात आणि ते कुठे असतात, या बाबतीतला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली देणार आहे आणि सविस्तरपणे देणार आहे. त्यासाठी तुम्हाला पुढच्या व्हिडिओची वाट पाहावी लागणार आहे. आता तुम्ही विचारलं की समीर दादाला काय झालं, हे मी व्हिडिओ बनवून न सांगता फक्त श्रद्धांजली कम्युनिटीला ठेवली होती. हजारो लोकांनी ती पाहिली होती आणि त्यातून बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला की आत्ता तर आम्ही परवा व्हिडिओत पाहिला होता, त्याला आम्ही मिसळ खाताना पाहिलं, त्याला आम्ही तुमच्याकडे जेवण करताना पाहिलं, मग अचानकच 15 दिवसात तुम्ही असं मेसेज कम्युनिटीला कसा टाकला? तर समीर दादू कोण? तर माझ्या ज्या ननंदबाई आहेत आणि माझे नंदई, म्हणजे इथे बसले आहेत, तुम्हाला दाखवते, ननंदबाई आहेत आणि माझे नंदई आहेत. तर ननंदबाई जे असं महिन्याला महिना 2 महिने झाल्यानंतर जसं भाऊ भाऊजाईकडे पाणी बदलायला घेऊन जातात, म्हणजे दुःख काढायला घेऊन जातात, तर ते म्हणजे नशिबाने ते काल संध्याकाळी इथे आलेले आहेत. आणि हा खूप वेळा समीर दादाला काय झाल्याचा प्रश्न, त्याचं उत्तरही त्यांच्या समोरच मला द्यावं लागतंय. खरं तर एक काही जे मला माहीत नसेल मी ते त्यांना विचारून तुम्हाला लगेचच त्याचं उत्तर पण देणार. मुळात असं झालं की तेजसचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्या पिरियडमध्ये सर्व फॅमिली त्या टेन्शनमध्ये होती. त्याच पिरियडमध्ये नववीचे पेपर्स चालू होते आणि तेजसच्या ॲक्सिडेंटच्या पिरियड्सनंतर तेजसला इथे आणलं गेलं येवल्यात आणि आमच्या घराजवळ असलेल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी ॲडमिट केलेलं होतं. आणि त्याच्या एक 4 दिवसापूर्वी अचानक समीरचं जेवण कमी झालं होतं. तो स्कूलला सकाळी जायचा, दुपारी घरी यायचा, त्याचा त्याचा अभ्यास करायचा आणि मम्मी पप्पा त्याचे दोन्हीही कामावर जात असतात. आणि इथून ते गेले, म्हणजे जेव्हा तेजसला विट्यावरनं आणलं तेव्हा ते त्यांच्या घरी गेले आणि ते त्यांच्या कामाला लागले. म्हणजे ते शेतीच करतात. तर शेतात मला वाटतं काय लावलेलं होतं भाऊ?
कांदे.
कांदे लावलेले होते आणि मेथी पण लावली होती, काहीतरी मेथी पण लावली होती.
हम्म.
तर ते कांद्याला कोणतं औषध?
पोषक.
पोषक असं काहीतरी औषध असतं. तर ते औषध टाकायला ते तिथे रोज जायचे, सकाळी जायचे, संध्याकाळी यायचे. म्हणजे जवळपास 2 एकरमध्ये त्यांनी ते 2-2.5 एकरमध्ये कांदे लावलेले होते. तर दोघं पती पत्नी तिकडे जात असायचे आणि फक्त त्यांच्या लक्षात एवढं येत होतं की दादू सकाळी उठतोय, शाळेत जातोय, पेपर देऊन येतोय घरी आणि ते संध्याकाळी 6-7ला घरी यायचे. आजीबाबा घरी असायचे. आजीबाबांच्या ते लक्षात आलं की याची तब्येत थोडीशी नरम गरम वाटते आहे. सो त्यांनी आल्यानंतर भाऊंना सांगितलं की तब्येत नरम गरम वाटते. तर लगेच तात्काळ त्यांनी तिथल्या जवळच्या दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं तेव्हा तिथे असं माहीत पडलं की त्यांना ताप आलेला आहे, अशक्तपणा आलेला आहे. तर मग यांनी मनात हे धरलंच की कदाचित तब्येत त्यांची पेपरच्या टेन्शनमुळे अशी झाली असेल, पेपरच्या टेन्शनमुळे जेवत असेल. कारण तुम्हाला माहिती आहे अभ्यासाचं बर्डन एवढं आहे सध्या आणि नववीच्या मुलांसाठी तर भरपूर आहे. तर आईवडिलांना साहजिक या गोष्टी वाटणं स्वाभाविक होतं. तर त्यांनाही तसंच वाटलं. परंतु त्या रात्री दवाखान्यातून घेऊन जाऊन आल्यानंतर अचानक दादूंची दातखीळ बसली. तर त्यांना आणखीनच भीती वाटली आणि त्यांनी तात्काळ मनमाडला हॉस्पिटलाइज केलं. तिथे गेल्यानंतर रिपोर्ट्स काढले गेले. तर त्यामध्ये दादूला पांढरी कावीळ आणि म्हणजे व्हाईट जॉइंडिस आणि डेंग्यू ही दोन्हीही लक्षणं दिसून आली. लक्षणं म्हणण्यापेक्षा पांढरी कावीळ ही नकळत त्यांच्या पूर्ण शरीरामध्ये भिनली होती. आणि तुम्ही विचार करा, वयाच्या 15व्या वर्षात पदार्पण केलेला मुलगा, त्याची इम्युनिटी पॉवर तशी असणार, त्यामुळे कदाचित तो काम भरपूर करायचा, तब्येत भरपूर होती आणि छान ॲक्टिव्ह मुलगा होता. सो त्याच्यामुळे ते जाणवलं नाही पांढरी कावीळ. परंतु डेंग्यूमुळे तो ताप बारीक असतो आणि त्या तापामुळे त्यांना त्रास व्हायला लागला. कावीळ आणि डेंग्यू दोन्ही एकत्र झाले. मनमाडला हॉस्पिटलाइज होते. आम्ही त्या दिवशी आम्हाला जेव्हा माहीत पडलं तर आम्ही हॉस्पिटलला गेलो, सरकार आणि मी. तिथे गेल्यानंतर रिपोर्ट्स पाहिले तर त्यांना व्हाईट जॉइंडिस आणि डेंग्यू दोन्हीही आजार डिटेक्ट झालेले होते. डॉक्टरांनी सांगितलं की थोडं 2-4 दिवस ट्रीटमेंट केल्यानंतर तो बरा होऊ शकतो.
सो आम्ही निर्धास्त झालो आणि तिथेच मनमाडमध्ये मी माझ्या बहिणीकडे गेले आणि तिथे जाऊन एक तास दीड तास नसेल झाला की आम्हाला पुन्हा फोन आला. तर डेंग्यू आणि कावीळ या दोन्हीमुळे दादू यांना म्हणजे झटके यायला सुरुवात झाली होती. सो आम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. एक झटका आल्यानंतर आम्ही तिथे पोहोचलो. तिथे गेल्यानंतर दुसरे जे दोन झटके आहेत म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आले. म्हणजे मी एकमेव अशी व्यक्ती आहे फॅमिलीतली की माझ्यासमोर त्यांना दोन झटके आले आणि दोन्ही झटके माझ्यासमोर आलेले असताना अगदी ते तडफड करत होते असे झटके आले. त्यांना अनेक आवाज दिले गेले, डॉक्टरने भरपूर प्रयत्न केले, पण फायनलचा जो तिसरा झटका होता तो त्यांच्या राईट साईडने लेफ्ट साईडने आला आणि त्या झटक्यामध्ये त्यांचं हृदय तेवढ्या सेकंद म्हणजे एक काही सेकंदांसाठी तो झटका होता, परंतु तेवढ्या सेकंदात त्यांचं जे हृदय आहे ते अकस्मित बंद पडलं आणि ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि माझ्या डोळ्यासमोर हे झालं. आणि त्या तुम्ही विचार करू शकता की आपल्यासमोर एखादा आपल्या घरच्या व्यक्तीचा जेव्हा आपण जीव जाताना पाहतो तेव्हा आपली भावना काय असते. सो त्यामुळे ते घरच्यांना सांगणं हे माझ्यासाठी तेव्हा सगळ्यात अवघड होतं. आणि त्यातल्या त्यात सरकार माझ्यासोबत होते, सरकार बाहेर बसलेले होते. मी आमचे एक जावई म्हणजे माझी जी भाची आहे तिचे मिस्टर प्रदीप आणि ड्रायव्हर आपला, असे आम्ही तिघंजणं. तर माझे जावई आणि ड्रायव्हर दोघंजणं दादूचे पाय चोळत होते. मी आणि दादूंचे एक आजोबा म्हणजे भाऊंचे चुलते जे मनमाडच्या इकडून पण माझे नातेवाईक आहे, तर आम्ही दोघंजण ते त्यांचा हात धरून थांबलेले होते आणि मी दादूंच्या गालावर मारून त्यांना आवाज देत होते. लास्ट फायनलचा जेव्हा झटका आला त्यावेळी दादूंनी डोळे उघडले आणि बंद केले आणि त्याच जीभ बाहेर येऊन त्यांचा खरं तर जीव गेला होता. आणि त्याच सगळ्या मुमेंटमध्ये हे सगळं घडलं. फॅमिलीला सांगणं अवघड होतं आणि त्यात दादू आम्हाला सोडून गेले. आणि त्यानंतर आम्ही फॅमिलीला सांगण्यासाठी खूप साऱ्या गोष्टींचा विचार केला. त्यांचं PM न होऊ देता आम्ही त्यांना घरी घेऊन गेलो. आणि त्यानंतर मग तुम्हाला माहितीच आहे की जवळपास त्या त्या दिवसापासून तर आत्ताच्या 1 तारखेपर्यंत मी नव्हते व्हिडिओच्या माध्यमातून. थोडं रिलॅक्स झाल्यानंतर इन्स्टावर 2-4 व्हिडिओज टाकत होते दिवसातून एखाद दोन तरी. आणि व्हिडिओ यूट्यूबवर आत्ता दादूंना 2 महिने झालेत या 3 तारखेला, आणि ते त्यानंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर ते होते आमच्या घरी, तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. मी थोडासा पुढे तुम्हाला व्हिडिओ पण दादूंचा कदाचित मिळाला तर तोही टाकते, दादूंचा व्हिडिओ आहे. तर असा धाडधिप्पाड 15 वर्षाचा मुलगा आमच्यातून निघून गेला. तर आम्ही व्हिडिओ कसे बनवावेत हा आमच्यासमोर खरा तर मोठा प्रश्न होता, त्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही बनवू शकलो. आणि तुमच्या या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला मिळालं असेल असं अपेक्षित ठेवते मी. आणि तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि तुमचा तिसरा प्रश्न आहे अजून आधीच्या व्हिडिओचा की रुद्राचे मम्मी पप्पा कुठे आहेत, तेजसची तब्येत ठीक आहे का, तेजस कुठे असतो, तेजस कसा आहे आणि रुद्राची मम्मी पाहिली नाही. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण त्यामध्ये मी तुम्हाला त्याही प्रश्नाचं उत्तर देणार आहे. सोबतच तुम्ही विचारलेली जी प्रश्न आहेत त्याचं हळूहळू तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देत राहणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की समीरला काय झालं या बाबतीत शॉर्टमध्ये सांगणं शक्य नव्हतं, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यामागे खरा उद्देश होता. तर तुमच्या सर्वांकडनंही आणि माझ्याकडनंही समीरला आम्ही श्रद्धांजली अर्पण करू आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI रजा घेते तुमची. जय श्री महाकाल.